Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. सापाने काढला फणा, मुंगसाने 10 सेकंदात गेम केलाथरारक झुंजीचा व्हिडिओ होतोय व्हायरल. चला तर जाणून घेऊया या थरारक व्हिडिओ बाबतीत सविस्तर. साप आणि मुंगूस यांचं वैर प्राचीन आहे आणि त्यांच्यातील शत्रुत्व नेहमीच चर्चेचा विषय ठरतं. दोघे एकमेकांना पाहिल्यास सूड घेण्याच्या तयारीत असतात. हा अडचणीचा पण मनोरंजक संघर्ष वन्यजीव प्रेमींना नेहमीच आकर्षित करतो. याच प्रकारचा एक व्हिडिओ एका IFS अधिकारीने नेटवर पोस्ट केला आहे. समोर जो तुम्ही व्हिडिओ बघताय, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल साप आणि मुंगूस यांच्यात भांडण होत आहे, ज्याने नेटकऱ्यांचे लक्ष वेधून घेतलं आहे. हे भांडण त्यांच्या नैसर्गिक वर्तणुकीचा एक उत्तम उदाहरण आहे आणि त्यावर व्हिडिओ देखील चर्चा निर्माण करत आहे. IFS अधिकारी सुशांत नंदा यांनी ट्विटरवर साप आणि मुंगूस यांच्यातील भांडणाचा हा व्हिडिओ शेअर करत मुंगुसाच्या चपळतेचं कौतुक केलं. त्यांच्या पोस्टवर युजर्सनेही या प्राचीन शत्रुत्वावर विविध प्रतिक्रिया दिल्या. युजर्सने या भयंकर लढाईला घेऊन तीव्र चर्चेचा सूर निर्माण केला, ज्यामुळे व्हिडिओने सोशल मीडियावर विशेष लक्ष आकर्षित केलं आहे. साप आणि मुंगूस यांच्यातील लढत पाहून सोशल मीडियावरील युजर्सना मोठं मनोरंजन मिळत आहे. कमेंट सेक्शनमध्ये युजर्स आपल्या प्रतिक्रियांद्वारे या संघर्षावर चर्चा करत आहेत. एका युजरने म्हटलं की इंडियन कोब्रा हा पृथ्वीवरील सर्वात वेगवान आणि आक्रमक सापांपैकी एक आहे, पण मुंगूस त्यापेक्षा अधिक वेगवान आहे. इतर युजर्सने याला अधिक रोचक बनवताना सांगितले की हे एका चॅम्पियन आणि वर्ल्ड चॅम्पियनमधील खेळातील सर्वात लहान फरकासारखे आहे. या दोन्ही प्राण्यांच्या भयानक लढाईने इंटरनेटवर मात्र चर्चेला उधाण आलं आहे.
IFS अधिकारी सुशांत नंदा यांनी ट्विटरवर साप आणि मुंगूस यांच्यातील एक रोमांचक संघर्षाचा व्हिडिओ पोस्ट केला आहे, जो आता तुम्ही स्क्रीनवरती बघताय. या व्हिडिओमध्ये साप मुंगसावर हल्ला करताच मुंगूस त्याला पहिल्या हल्ल्यातून कसे तरी वाचतं आणि त्यानंतर साप फणा पसरवताच एक अधिक वेगवान हल्ला करतो, पण मुंगूस त्याला पटकन पकडतो आणि त्याच्या तोंडाने सापाचा फणा दाबतो. या प्रकारे सापाचा श्वासोश्वास थांबतो. हे भांडण सुमारे 10 सेकंदांच्या छोट्या व्हिडिओ क्लिपमध्ये दाखवण्यात आलं आहे. सुशांत नंदा यांनी या व्हिडिओसोबत तो खरोखर वेगवान होता, मुंगसाची प्रवृत्ती अक्षरशः विजेसारखी असते असे लिहिले. व्हिडिओने सोशल मीडियावर तुफान चर्चेला सुरुवात केली असून या व्हिडिओचे 40,000हून अधिक व्ह्यूज झाले आहेत. या व्हिडिओने वन्यजीव प्रेमी आणि युजर्सना आकर्षित केलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.